तर नमस्कार श्रोतेहो, संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. काल काही लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. होय, काल काही लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत आणि त्या तालुक्यांची लिस्ट आम्ही घेऊन आलेलो आहोत की काल कोणकोणत्या तालुक्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तसेच काही तालुक्यांमध्ये आज देखील पैसे जमा होणार आहे. तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व तालुक्यांची माहिती मिळेल. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नाही आणि लगेचच कमेंट करून विचारता, सर माझ्या तालुक्यामध्ये पैसे आलेले नाही. तुम्ही व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की आपल्या तालुक्याचं नाव आहे की नाही. त्याचबरोबर बऱ्याच तालुक्यांना आम्ही तारीख देत असतो, जी तारीख आमच्याकडे मिळते की या तारखेला पैसे जमा होणार आहेत, तर त्याची तारीख देखील आम्ही जारी करतो की या तालुक्यामध्ये या दिवशीपर्यंत पूर्ण पैसे येतील, या दिवशीपासून पैसे वाटपाची सुरुवात झालेली आहे. ही सविस्तर माहिती आम्ही दररोज तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. ठीक आहे, तुम्ही थोडा कंटाळा करता आणि व्हिडिओला पाहत नाही, त्यामुळे काय होतं, तुमचे जो तुमचा जो प्रश्न आहे तर तो सुटून जातो. असे बरेच श्रोता आहेत जे वारंवार प्रश्न विचारतात. तर श्रोते हो, वारंवार प्रश्न विचारल्याने काही फायदा नाही, तुम्ही व्हिडिओला पहा. बऱ्याच श्रोत्यांचं उत्तर दिलं जातं, परंतु ते व्हिडिओला संपूर्ण पाहत नाही, त्यामुळे तुम्हाला लक्षात येत नाही की तुमच्या तालुक्याचं नाव आलेलं आहे की नाही, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं आहे की नाही. ठीक आहे, आपण वेळ न गमावता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पैसे कधी येतील, तुमच्या तालुक्यात आलेले आहेत की नाही याची माहिती तुम्हाला मिळत राहील आणि तुम्ही अपडेटेड राहाल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आता वेळ न गमावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. काही तालुक्यांमध्ये पैसे आलेले आहेत, त्यामधला पहिला तालुका आपण घेऊया. पहिला तालुका आपण घेऊया, तो तालुका आहे तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. मूर्तिजापूर श्रोत्यांच्या मूर्तिजापूर तालुक्यातील श्रोत्यांच्या लोकांसाठी श्रोत्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर मूर्तिजापूरमध्ये तीन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. मूर्तिजापूर या तालुक्यामध्ये तीन हजार रुपये निश्चित काल जमा करण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर लवकरात लवकर मूर्तिजापूर तालुका ज्यांचा आहे त्यांनी आपलं खातं चेक करायचं आहे, मूर्तिजापूर. ठीक आहे, त्यानंतर आणि एक विशेष म्हणजे याची जी निश्चिती आहे, म्हणजे आमच्याकडे तर माहिती उपलब्ध आहे, परंतु एक आपले श्रोता आहेत त्यांनी देखील आपल्याला इथे कल्पना दिलेली आहे. नितीन भालेराव नितीन भालेराव यांनी आपल्याला देखील कन्फर्म केलेलं आहे. तसेच काही इतर लोकांनी देखील कल आपल्याशी कन्फर्म केलेलं आहे की आम्हाला पैसे मिळालेले आहेत. तर नितीनजी धन्यवाद तुमचं, तुम्ही आम्हाला तुमच्या परीने मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजेच तुमच्या तालुक्यात पैसे आले हे इतरांपर्यंत तुम्ही पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. ठीक आहे, आता दुसरा तालुका बघूया. दुसरा जो तालुका आहे तर तो आपण बघूया आता, अत्यंत महत्त्वाचा तो देखील तालुका आहे आणि त्या तालुक्यातील बरेच श्रोता आपल्याशी जोडलेले आहे.
ठीक आहे, तर अहिल्यानगर कर्जत तालुका, अहिल्यानगरमधील कर्जत तालुका म्हणजे अहमदनगरमधील कर्जत तालुका येथे काल तीन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. तीन हजार रुपये अहिल्यानगर कर्जतमध्ये काल जमा करण्यात आलेले आहे. याची निश्चित माहिती आमच्याकडे उपलब्ध आहे. तसेच निवडक श्रोत्यापैकी एक श्रोता आहेत ज्यांनी आपल्याला हे माहिती देखील कन्फर्म केलेली आहे. त्यांचं नाव आहे, त्यांचं नाव जे आहे तर ते मी इथे घेतोय. तर बघा, अभिमन्यू ढोले, अभिमन्यू ढोले हे त्यांचं नाव आहे आणि ते अहिल्यानगर येथून बोलत आहेत. त्यांनी देखील आपल्याला माहिती दिलेली आहे. तर धन्यवाद अभिमन्यूजी. श्रोते हो, तुमच्या जर तालुक्यात पैसे आले असेल तर तुम्ही देखील कन्फर्म करा, जेणेकरून आमच्याकडे तर माहिती उपलब्ध असते, परंतु तुम्ही देखील सांगितलं तर इतर श्रोत्यांना अजून आनंद मिळतो की आपल्या तालुक्यातील कोणीतरी श्रोता आहेत आणि ज्यांनी निश्चित आपल्याला सांगितले आहे, म्हणजे त्यांच्या खात्यात आले म्हणजे तुम्हाला पैसे येऊन जातील, अशी एक आपल्याला एक असं आश्वासन मिळतं, आपल्याला एक आशा मिळते. ठीक आहे, ठीक आहे. आता पुढचा तालुका आपण बघूया. तर पुढचा तालुका आहे भंडारा जिल्ह्यातील आहे. भंडारा जिल्ह्यातील बरेच श्रोता आपल्याशी जोडलेले आहे. तर भंडारा जिल्ह्यातील जो तालुका आहे तर त्यामध्ये पैसे आलेले आहे. भंडारा जिल्ह्याचे बरेच श्रोता आहे, तर भंडारा जिल्ह्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. भंडारा जिल्हा, भंडारा जिल्ह्यामध्ये बरेच तालुके आहे. आता कोणकोणते तालुके आहेत त्याची लिस्ट आपण काल सांगितलेली होती आणि आज देखील पुढे पाहणार आहोत. पण भंडारा जिल्ह्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. बरेच श्रोता विचारतात, सर भंडारा जिल्ह्याची तुमच्याकडे माहिती नसते का? भंडारा जिल्हा हा थोडा लांब आहे आमच्यापासून, मुंबईपासून तरी बराच दूर आहे, त्याच्यामुळे तुमची माहिती एवढी आमच्यापर्यंत पोहोचत नाही, परंतु आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो. तर तुमच्याकडे ट्रान्झॅक्शन चालू झालेलं आहे भंडारा जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, किती रुपयाचं? तर तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहे. म्हणजे तीन हजार रुपये काही लोकांना भंडारा जिल्ह्यामध्ये काल मिळाले आहे. आता त्यामधले कोणकोणते तालुके आहेत ते आपण पुढे पाहणारच आहोत. ठीक आहे, आता पुढचा जो तालुका आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तो तालुका आहे मांग मांगली जिम्मा असं काही आहे का? मांगली जिम्मा असं काही आहे का? तर बघा, त्या तालुक्यामध्ये म्हणजे सातारा जिल्ह्यामधले आहे हे. सातारा जिल्ह्यामध्ये जे आहे तर हे तीन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. अच्छा, हे मांगोली आहे, मांगोली. तर क्षमस्व, मांगोली, सातारामध्ये मांगोली तालुका आहे का? तुम्हीच कमेंट करून सांगा. आणि त्यामध्ये पैसे जमा झालेले आहे, याची अधिकृत माहिती आमच्याकडे उपलब्ध झालेली आहे. मांगोलीमध्ये पैसे जमा झालेले आहे. येथील काही श्रोता आहेत, त्यांचं देखील नाव मी इथे घेणार आहे. त्यांचं नाव आहे, पंचेचाळीसशे रुपये त्यांना जमा झालेले आहे. विशेष म्हणजे त्यांना पंचेचाळीसशे जमा झालेले आहे. ठीक आहे, तर त्यांचं नाव आहे तुकाराम देशमुख, तुकाराम देशमुख हे आपल्याला सांगतात की सर आम्हाला पंचेचाळीसशे रुपये जमा करण्यात आलेले आहे. कधी? चार चारला म्हणजे चार एप्रिलला पंचेचाळीसशे रुपये तुकाराम देशमुख यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. आणि ते कुठले आहेत? मांगोली, मांगोली तालुका आहे, तर तिथील श्रोता आहेत, तर त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करण्यात आलेले आहे आणि याची निश्चित माहिती देखील आमच्या सूत्रांनी दिलेली आहे. तर धन्यवाद तुकारामजी, तुम्ही आपल्या श्रोत्यांना मदत करून सांगितलं की आमच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहे. तर श्रोते हो, तुम्हाला देखील पैसे प्राप्त झाले असेल तर निश्चितच कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुढचा जो तालुका आहे तो आपण बघणार आहोत, तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढचा तालुका भस्मत तालुका. भस्मत तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. आता किती रुपये? तर तीन हजार रुपये. भस्मत तालुक्यामध्ये देखील लोकांच्या खात्यामध्ये काल तीन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. तसेच आज चार पाच दोन हजार पंचवीस रोजी देखील भस्मत तालुक्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर येथील आपले काही निवडक श्रोता आहे ज्यांचं आपण नाव घेऊया, तर त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. नारायण चव्हाण, नारायण चव्हाण यांनी देखील आपल्याला निश्चित माहिती दिलेली आहे की भस्मत तालुका यामधले पैसे जमा करण्यात आलेले आहे. तर नारायण चव्हाणजी धन्यवाद तुम्ही आम्हाला दिलेल्या माहितीबद्दल. हिंगोली जिल्हा भस्मत तालुक्यामध्ये पैसे जे आहेत तर ते जमा करण्यात आलेले आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर श्रोते हो, तुमचं देखील या तालुक्यामध्ये म्हणजे या व्हिडिओमध्ये तालुक्यांचं नाव नसेल तर कमेंट करा निश्चितच. तुम्हाला पैसे मिळाले असतील तरी देखील कमेंट करा, कारण होऊ शकेल यावेळेस तुम्हाला पैसे मिळाले परंतु पुढच्या वेळी तुम्हाला इतरांच्या माध्यमातून मदत मिळेल. त्यामुळे तुम्ही देखील कमेंट करत चला, जेणेकरून आम्हाला ही निश्चिती मिळेल की खरंच तुमच्यापर्यंत पैसे पोहोचले आहे. सरकार अपडेट देतं, परंतु जेव्हा लाभार्थ्यांच्या खात्यात पोहोचेल तेव्हाच ते आपल्याला सुनिश्चिती करता येते. ठीक आहे, तर धन्यवाद चव्हाणजी. ठीक आहे, आता पुढचा तालुका बघूया. पुढचा तालुका देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, बरेच श्रोता इथून आपले जोडलेले आहेत. तर तो तालुका आहे मिरज. मिरज तालुक्यामध्ये तीस तारखेला काही लोकांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा करण्यात आलेले होते. काही लोकांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये तीस तारखेला, तसेच चार आणि पाच म्हणजे आज आणि काल, काल देखील काही लोकांच्या खात्यामध्ये तीन हजार, ज्यांच्या खात्यामध्ये तीस तारखेला पैसे जमा करण्यात आलेले नव्हते त्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये, तसेच आज काही लोकांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये आणि तीन हजार रुपये हे दोन्ही रक्कम जमा केली जाणार आहे. कुठे? तर मिरजमध्ये, मिरज मिरज या तालुक्यामध्ये पंधराशे रुपये आज आणि काल जमा करण्यात आलेले आहे. आज सायंकाळपर्यंत काही लोकांच्या खात्यावरती जमा होईल, तसेच काल देखील काही लोकांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. आणि तीस तारखेला, तीस कोणत्या गेल्या महिन्याच्या तीस तारखेला म्हणजेच मार्च महिन्याच्या तीस तारखेला देखील तीन हजार रुपये काही लोकांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. तर ठीक आहे, तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. तर मिरज तालुक्यातील लोकांना पैसे मिळाले आहे की नाही त्यांनी देखील कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आता पुढचा तालुका आहे, पुढचा जो तालुका आहे तर तो अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. पुढचा जो तालुका आहे तर तो आहे तुमसर. तुमसर तालुका तुम्हाला माहिती आहे, तुमसर तालुक्याचे बरेच श्रोता आहेत. भंडारा जिल्हा, तुमसर तालुका भंडारा जिल्हा. तर तुमसरच्या श्रोत्यांना आम्ही सांगू इच्छितो की तुम्हाला जे पैसे आहे तर ते तुम्ही सतरा तारखेपर्यंत वाट बघायची आहे. किती? सतरा तारखेपर्यंत तुमसरच्या तालुक्यात. आता पैसे तुम्ही विचारणार की सर आम्हाला पैसे का पाठवले नाही, तर बघा तुमच्या तालुक्यामध्ये प्रक्रिया चालू आहे, प्रक्रिया चालू आहे पण ती थोडी जलद नाही, म्हणजे थोडी स्लो आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही सतरा तारखेपर्यंत वाट बघा जे जे श्रोता तुमसर तालुक्यातले आहेत, आणि त्यानंतर तुम्ही परत प्रश्न विचारा. ठीक आहे, तर तुमसर तालुक्यातले बरेच श्रोता आहेत. भंडारा जिल्हा, तुमसर तालुका. आता भंडारा जिल्ह्यामधली जी तालुके आहेत तर त्या तालुक्यांमध्ये पैसे वाटप तर चालू झालेले आहे, पण प्रोसेस थोडी स्लो आहे. बरेच भंडारा जिल्ह्याचे श्रोता आहेत ते विचारतात पैसे वाटप चालू झालेले आहे, किती रुपये? तीन हजार रुपये, आणि काही लोकांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये. आता एक म्हणजे काही तालुक्यांमध्ये दोन ट्रान्झॅक्शन होतं, काही तालुक्यांमध्ये एक ट्रान्झॅक्शन होतं. तर ते तुमच्या तालुक्यातील जे एम्प्लॉय आहे त्यांच्यावरती डिपेंड आहे की ट्रान्झॅक्शन एक करायचं की दोन करायचं. ठीक आहे, तर तुम्हाला तुमसर तालुक्यासाठी मी सांगतोय की तुम्ही सतरा तारखेपर्यंत वाट बघायची आहे. ठीक आहे, आता आता पुढचा जो तालुका आहे तो आर्णी तालुका आहे. आर्णी, तर आर्णी तालुक्यातील बरेच श्रोता आपल्याशी जुळलेले आहेत. तर बघा आर्णी जो तालुका आहे इथे देखील पैसे वाटपाची सुरुवात झालेली आहे आणि काल काही लोकांच्या खात्यावरती पैसे वाटप झालेले आहे. काल काही लोकांच्या खात्यावरती तीन हजार रुपये मिळाले आहे. तसेच काही लोकांच्या, निवडक लोकांच्या खात्यावरती पंधराशे रुपये सॉरी पंधराशे आणि पंचेचाळीसशे रुपये म्हणजे चार हजार पाचशे रुपये देखील मिळाले आहे. बऱ्याच लोकांच्या खात्यावरती पंधराशे मिळालेले आहे, परंतु त्यापेक्षाही अधिक तीन हजार काही लोकांच्या खात्यावरती आणि पंचेचाळीसशे रुपये काही लोकांच्या खात्यावरती आर्णी या तालुक्यामध्ये मिळाले आहे. ठीक आहे, तर श्रोते हो, कदाचित याचा पार्ट टू व्हिडिओ येऊ शकतो, त्यामुळे तुम्ही पाहत राहा व्हिडिओला, कारण बरेच तालुके आहेत, एका व्हिडिओमध्ये सर्व तालुके कव्हर करणे आम्हालाही शक्य नाही. त्यामुळे तुम्ही देखील मदत करा इतरांना, म्हणजे तुमच्या तालुक्यात पैसे आले असतील तर मदत करा, जेणेकरून तुम्हाला पुढे अडचण येणार नाही, कारण पुढे देखील या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळत राहील आणि ते मिळत राहण्यासाठी तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायचं आहे, जेणेकरून या पैशाची जी अपडेट आहे तर ती तुमच्यापर्यंत दररोज पोहोचत राहील. ठीक आहे, जरी तुम्हाला पैसे मिळाले असतील तरी पुढच्या वेळी होऊ शकेल की तुम्हाला पैसे मिळण्यास विलंब होईल, त्यामुळे तुम्ही या चॅनलचे व्हिडिओ पाहत राहा आणि आमच्याशी जोडले राहा. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.